तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हळदीची जळाळी कधी वाढणार? मागील वर्षाच्या तुलनेत दरात घट. अकरा महिन्यामध्ये पावणे नऊ लाख क्विंटल आवक, पन्नास टक्के आवक कर्नाटकमधून. दूध भेसळ रोखण्यासाठी नेमलेली समिती कागदावरच, बैठकांना मुहूर्त मिळेना. कृत्रिम फुगवट्याने शेतकऱ्यांचे नुकसान, समितीस कर्तव्ये व जबाबदाऱ्यांचे भान नाही. मंचर बाजार समितीत कांद्याचे बाजारभाव घसरले, आवक वाढली. दहा किलोला मिळाला दोनशे सत्तर रुपयांचा भाव. शेतकऱ्यांच्या अनुदानाचे सरकारला विस्मरण. पावसाळ्यातील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईची मदत शासनाकडे प्रलंबित आहे. उन्हाचा चटका, उन्हाळा कसा जाणार? पुढील आठवड्यात सदतीस अंशापर्यंत पारा वाढण्याची शक्यता. फेब्रुवारीतच बसतोय चटका, पाणी टंचाईची भीती वाढली. सकाळी गारठा, दुपारी उन्हाच्या झळा. वीज बिल दिल्यास सूर्यघर गुंडाळणार, नवीन ग्राहक पाठ फिरवणार. सोलर मॅन्युफॅक्चररची मुख्यमंत्र्यांकडे धाव. मोफत वीज मिळणार म्हणून सूर्यघर योजनेतून पॅनेल बसवण्यासाठी नव्याने सुमारे पाच लाख ग्राहक इच्छुक आहेत. डिंबेतून उजव्या कालव्याला पाणी सोडले. आंबेगाव, शिरूर तालुक्यांमधील पंचेचाळीस गावातील शेतीचा प्रश्न सुटणार. गव्हाच्या काढणीसाठी हार्वेस्टरचा आधार, शेतकऱ्यांना दिलासा. गव्हाची झटपट मळणी होत असल्याने गहू काढण्यासाठी शेतकऱ्यांचा ओढा हार्वेस्टरकडे. हार्वेस्टरमुळे मजुरांच्या हाताला काम काही मिळेना. सीसीआयवरील खरेदी बंद, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसह कापूस उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त. बीडच्या कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सीसीआयच्या माध्यमातून जवळपास बासष्ट हजार क्विंटल कापूस खरेदी झाली. मात्र सीसीआयच्या सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक बिघाड असल्याने आठवडाभरापासून ही खरेदी बंद आहे. महाशिवरात्रीसाठी बाजारात रताळींची मोठी आवक, मागील वर्षाच्या तुलनेत दुप्पट आवक, भावही चांगला मिळतोय. नगर जिल्ह्यामध्ये धरणात छत्तीस टीएमसी पाणीसाठा, मुळा भंडारदरा आवर्तन सुरू, आठ टीएमसी होणार वापर. सूर्यघर योजनेला बसणार बिलाचा शॉक, मोफत वीज योजनेतील ग्राहकांना वीज बिल आकारण्याचा प्रस्ताव, ग्राहकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया. केंद्रीय कृषी मंत्री आणि शेतकऱ्यांतील बैठकीला तोडगा नाहीच, पुढील बैठक एकोणीस मार्चला. डल्लेवाल यांचं उपोषण अद्यापही सुरू. तुकडाबंदी रद्द करा, दांगट समितीची शासनाला शिफारस. सातबारा उतार्यावरील क्षेत्र, प्रत्यक्षात असलेले क्षेत्र, गाव नकाशे आणि रेकॉर्डवरील क्षेत्र यामध्ये मोठी तफावत आहे आणि त्यामुळे राज्यातील जमिनीची पुनर्मोजणी करणे गरजेचे आहे. त्यासाठी अस्तित्वात असलेल्या तुकडाबंदी तुकडेजोड कायदा रद्द करावा अशी महत्त्वपूर्ण शिफारस माजी सनदी अधिकारी उमाकांत दांगट समितीने राज्य सरकारला केली. शासनाने त्यास मंजुरी दिल्यास त्याचा राज्यातील अनेक नागरिकांना मोठा फायदा होणार आहे.
अनुदानात विहीर नको, बोर हवी. सांगली जिल्ह्यात बळीराजाची बोरवेललाच पसंती, शासनाचे पैसेही वाचतील. लग्नाचे बजेट वाढले, वधूवरांवर महागाईची संक्रांत. वाहतुकीपासून हॉलपर्यंत सगळीकडे वाढीव खर्चाची फोडणी. उकाड्यामुळे एसी हॉलला मागणी वाढली. मोठी बातमी, शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार मिळणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पीएमचे पैसे खात्यामध्ये. पीएम किसान योजनेत राज्य सरकार देखील आपले पैसे यात देत असून वर्षाला पंधरा हजार रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. गव्हावरील साठा मर्यादेत एकतीस मार्चपर्यंत वाढ, साठवणूक मर्यादा कमी करून आणली दोनशे पन्नास टनांवर. उजनी धरण निम्म्यावर, कालव्यातून दहा मार्चपासून पाणी सुटण्याची शक्यता. मंगळवारपर्यंत पाणी टाकळी बंधाऱ्यात पोहोचणार, सहा हजार क्युसेकने विसर्ग सुरू. बाजारात हरभऱ्याचे दर घसरले, हमीभावाच्या खाली, आयातदारांमध्ये अस्वस्थता, आयातीवर परिणाम शक्य. देशांतर्गत हरभरा उत्पादकता प्रभावित होत दरात तेजी येईल अशी अपेक्षा होती आणि त्याच कारणामुळे ऑस्ट्रेलियातून सुमारे अकरा लाख टन हरभरा आयातीला मंजुरी देण्यात आली होती. मात्र आता भारतीय बाजारात हरभऱ्याचे दर हमीभावापेक्षा कमी असल्याने आयातदारांमध्ये अस्वस्थता आहे. बुलढाणा जिल्ह्यात बत्तीस हजारांवर शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदीविना शेतकऱ्यांनी वेळेत नोंदणी केल्यानंतरही खरेदीतील उणिवा समोर आल्याने जिल्ह्यातील सुमारे बत्तीस हजारांवर शेतकऱ्यांना हमीभावाने सोयाबीन विकता आलेले नाही. महाशिवरात्रीनिमित्त रताळी व कवठाची आवक. रताळ्याला दहा किलोला अडीचशे ते चारशे रुपये तर कवठा शेकडा चारशे ते आठशे रुपयांचा दर. कोकाटेंचा राजीनामा कधी घेणार? अधिवेशनाआधी कामकाज समितीच्या बैठकीत सरकारला विरोधकांनी घेरले. दोन वर्षांपासून अडली अवकाळीची मदत, शेतकऱ्यांच्या तहसील कार्यालयात फेरक्या. लातूर जिल्ह्यातील एकशे चव्वेचाळीस प्रकल्पांमध्ये एकसष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्के पाणी. जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस झाल्याने प्रकल्प झाले होते ओव्हरफ्लो, विहिरींनाही मुबलक पाणी. दूध उत्पादकांचे लाखोंचे अनुदान रखडले, कडेगाव तालुक्यांमधील उत्पादकांमधून नाराजी. निधी अभावी रखडले मागेल त्याला शेततळे, वेळेत लॉटरी न काढल्यामुळे शेतकऱ्यांचे योजनेकडे दुर्लक्ष. गेल्या वर्षीपासून कृषी विभागाला मिळालेले योजनेचे उद्दिष्टही पूर्ण झालेले नाही. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चारशे नव्याण्णव शेततळ्यांचे उद्दिष्ट असून आतापर्यंत केवळ अडतीस शेततळी तयार झाली, त्यांना बावीस पॉईंट चौपन्न लाखांचे अनुदान वितरित करण्यात आले. नाशिक जिल्ह्यात नाफेडचे पाणी गेले सर्वात खोल, सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त उपसा असलेले जिल्ह्यात सत्याहत्तर गावे, सत्याहत्तर गावांमध्ये विहिरींना बंदी. विमा माहितीसाठी कंपन्यांकडे अर्ज करा, कृषी विभागाचा अजब सल्ला, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेला हरताळ. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी पळवलं, पोलिसांवरही मकोका लावा, सुरेश धसांची मागणी.
खाद्यतेल दहा टक्के कमी वापरा, प्रधानमंत्र्यांनी लठ्ठपणावर नागरिकांना दिला आरोग्य मंत्र. मुले लठ्ठ होण्याचे प्रमाण चार पटीने वाढले. कर्नाटकमधील बस सेवा राज्यात बंद, मिरजेत सुरू. सीमावर्ती मिरज आगारात निरीक्षकांची नियुक्ती, प्रवाशांची गैरसोय नाही. कांदा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बासष्ट लाख. कांदा पिकावर चुकीच्या रासायनिक औषधांची फवारणी केल्याप्रकरणी नुकसानग्रस्त चौ चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना तब्बल बासष्ट लाखांची भरपाई मिळाली. शैक्षणिक वर्ष जूनपासून सुरू होणार. सीबीएसईच्या धर्तीवर यंदापासून पहिलीचा अभ्यासक्रम. शिक्षण संस्थांमध्ये संभ्रमावस्था. दहा मार्च नंतर राज्यभरात मराठा बांधव तीव्र आंदोलन छेडणार. मराठा आरक्षण संघर्ष समितीचा मोठा निर्णय. दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचे, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा खळबळजनक आरोप. उद्धव सेनेकडून पलटवार. मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या, परळी न्यायालयात आज सुनावणी. शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे वेळापत्रक जाहीर. खोट्या माहितीद्वारे बदली करून घेणाऱ्या शिक्षकावर निलंबनाची कारवाई. तालुकास्तरीय समितीही राहील जबाबदार. महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंपाचे संकेत. उद्धव ठाकरे व राज ठाकरेंची तिसऱ्यांदा भेट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.